नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून ऑलवरती सेट करायचं आहे, कारण जे काही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही अगोदर पाहू शकता. कारण आपल्या चॅनलवरती अतिशय महत्त्वाचे अपडेट असते, योजनेशी रिलेटेड असेल किंवा शैक्षणिक अपडेट असेल, जॉबशी रिलेटेड अपडेट असेल, संपूर्ण महत्त्वाच्या अपडेट सरकारी अपडेट असतील या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात, कारण खूप महत्त्वाचे अपडेट मी लाडक्या बहिणीसाठी घेऊन आलेलो आहे. तर चला सुरू करूयात. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठी घोषणा, महिलांना मिळणार तीन हजार रुपये. आता नक्की मिळणार का आणि कोणती घोषणा झालेली आहे सविस्तर पाहूयात. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची अपडेट आहे. आणि आनंदाची अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण बरेच जण व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करायचं विसरून जातात. तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. निवडणुकीच्या कामांमुळे रखडलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता डिसेंबरच्या हप्त्यासोबत एकत्रित मिळणार. कसे मिळणार? कारण तुमचा जो नोव्हेंबरचा हप्ता होता तो खंडित काही कारणास्तव करण्यात आला होता. त्याचबरोबर डिसेंबरचा देखील आपल्याला अजूनही अडकलेलाच आहे, परंतु आता दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र येण्याचा या ठिकाणी संभावना आहे, वर्तवलेले आहे. तीन हजार रुपये एकत्र येणार आहे. एक खूप महत्त्वाची आनंदाची अपडेट आहे. तर पहा माझ्या लाडक्या बहिणो, तीन हजार रुपये मिळणार का असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तसेच आपण इतरत्र ऐकतो की लाडकी बहीण योजनेचे आता तीन हजार रुपये खात्यात जमा होणार का नाही, असे देखील आपल्याला अनेक प्रश्न जे आहेत ते निर्माण होताना पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. तर पाहूयात हप्त्याचं गणित या ठिकाणी काय आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता विलंबामुळे जमा झाला नव्हता हे आपल्याला माहीतच आहे, परंतु त्यामुळे आता सरकार खालीलप्रमाणे रक्कम जी आहे ती जमा करण्याचा एक निर्णय करत आहे. तर ते पाहूयात. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सतरावा हप्ता, आतापर्यंत सतरा जे आहेत सतरा महिने झालेले आहेत लाडकी बहीण योजना चालू होऊन. तर आपल्याला आता सतरावा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता पंधराशे रुपये, अशी एकूण रक्कम तुमच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर पहा, लाडक्या बहिणींना आता सुरू होऊन लाडकी बहीण योजना, त्याला आपण नाव म्हणतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही सुरू होऊन जवळपास आता अठरा महिने झालेले आहेत. म्हणजे पहा, लाडकी बहीण योजना किती महत्त्वाची ठरलेली आहे लाडक्या बहिणीसाठी.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण होतो लाडक्या बहिणींसाठी की हे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे ते पैसे कधी जमा होणार, हा सर्वात आणि महत्त्वाचा प्रश्न निर्माण आहे. मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार हा एकत्रित हप्ता एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आसपास महिलांच्या खात्यामध्येच म्हणजे डी बी टीद्वारे प्राप्त होऊ शकतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. डी बी टी म्हणजे थोडक्यात बेनिफिट ट्रान्सफर असं या ठिकाणी दिलेलं आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अशा ठिकाणी आहे. या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. आता पेमेंट आलं की नाही त्याचं स्टेटस कसं तपासायचं ना की आपल्याला पैसे आले की नाही. लाडक्या बहिणींना अनेक प्रश्न पडलेले असतात की पैसे येतात परंतु कळत नाही. तर पहा, सर्वात महत्त्वाचा पर्याय जो आहे आपण अधिकृत ही जी वेबसाईट आहे सरकारची या वेबसाईटला व्हिजिट करायचं, म्हणजेच डायरेक्ट वेबसाईटवरती भेट द्यायची. त्यानंतर तुमचा mobile number, log in I D काय असेल, पासवर्ड वगैरे सगळं टाकायचं, बेनिफिशियल स्टेटसमध्ये जायचं आणि तिथं क्लिक करून तुमचा आधार क्रमांक टाकायचा आणि तुमचे स्टेटस बघायचं, तुम्हाला पैसे आले की नाही समजून जाईल. त्याचबरोबर दुसरा जर आपण पर्याय वापरू शकता, तुम्हाला मेसेज आला की नाही मोबाईलवरती ते देखील तुम्ही चेक करू शकता किंवा बँकेत जाऊन तुम्ही एंट्री मारू शकता पासबुकवरती, तिथेही तुम्हाला समजून जाईल. या व्यतिरिक्त तुमचे काही अजून प्रॉब्लेम असतील तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून टाका, खूप महत्त्वाचं असतं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.